नमस्कार, मी डॉक्टर लक्ष्मण पांडुरंग गोफणे, आरोग्य वैद्यकीय अधिकारी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका. शासनाच्या व केंद्र शासनाच्या निर्देशाप्रमाणे दिनांक एक मार्चपासून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेतल्या सर्व खाजगी व सरकारी शाळेमध्ये तसेच अंगणवाडी से अंगणवाडीमध्ये, नर्सरीमध्ये एक ते पंधरा वयोगटातील मुलांना जॅपनीज एनकेफलायटिस हे लसीकरण सुरू करण्यात येत आहे. जॅपनीज एन एनकेफलायटिस हा आजार साधारणतः, ह्या आजाराला साधारणतः आपण मेंदूज्वर असं म्हणतो. ह्या आजारामुळं साधारणतः ती आजार झाल्यानंतर तीस टक्के मुलांचा मृत्यू होण्याची शक्यता असते. त्यामुळं ह्याच्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारची उत्तम लस निर्माण करण्यात आली आहे. त्या लसी देण्यासाठी एक मार्च दोन हजार पंचवीसपासून आपण सुरुवात करत आहोत. यामध्ये सर्व सरकारी शाळा, खाजगी शाळा, अंगणवाड्या, नर्सऱ्या ह्या सगळ्यांनी सहभाग होणं गरजेचं आहे. सर्व पालक, प्रिन्सिपल, टीचर सगळ्यांना माझी विनंती आहे की आप आपण ह्या स ह्या मोहिमेमध्ये, लसीकरण मोहिमेमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला सहकार्य करचाल ही अपेक्षा. धन्यवाद.